महायुती भाजपाच्या अधिकृत उमेदवार देवयानी फरांदे यांच्या काल भाभानगर या ठिकाणी प्रचार कार्यालयाचं उद्घाटन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघ महायुतीच्या अधिकृत उमेदवार देवयानी फरांदे यांनी काल सायंकाळी मुंबई नाका या ठिकाणी गारवा बिर्याणी, नवशक्ती चौक, सह्याद्री हॉस्पिटल चौक, आनंदा लॉन्ड्री चौक, सावित्रीबाई फुले शाळा, वृंदावन कॉलनी, मंगेश नाईक यांच्या घरापासून खेडकर यांच्या बंगल्यापर्यंत, त्याचबरोबर संपूर्ण भाभानगर परिसर प्रचार रॅलीद्वारे दौरा करण्यात आला. यावेळी भाजप पदाधिकारी, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. चौका चौकात नाशिक मध्यच्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून फटाक्यांची आतषबाजी, फरांदे यांचं स्वागत करण्यात आलं. फरांदे यांना भरघोस असा पाठिंबा मिळत असल्यानं कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला आणि फरांदे विजयी होतीलच असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
या ठिकाणी आमदार देवयानीताई फरांदे यांच्या रॅलीच्या निमित्ताने भाभानगर एरियामध्ये जमलेले आहोत. महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार देवयानीताई फरांदे भरपूर भरघोस मताने निवडून येतील याचा आम्ही जनतेला आश्वासन देतो आणि सर्व जनतेला विनंती करतो की 20 तारखेला मतदानासाठी बाहेर पडा. आपला लोकशाही हा भारतीय लोकशाही आहे, तिचा सर्वांनी आदर करा आणि जनतेने, हिंदू लोकांनी जास्तीत जास्त बाहेर पडावं आणि हिंदू संरक्षणासाठी बाहेर पडावं अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करते.
वॉर्ड क्रमांक 15 या 15मधून आमच्या देवयानीताई फरांदे आमदार पदासाठी म्हणजे निवडणुकीसाठी उभ्या राहिलेल्या आहेत. त्या दोनदा निवडून आलेल्या आहेत, आता तिसऱ्यांदा तर त्या निवडून येणारच. इतका उत्साह सगळीकडे आहे की देवयानीताईशिवाय दुसरं कोणाला काहीही दिसत नाही आणि हा इतिहास परत रिपीट होणार आहे. द्वारकामधनं आमदार काठे नाना तिसऱ्यांदा निवडून आले होते आणि तोच इतिहास आता परत निवडून येणार आहे. देवयानीताई तिसऱ्यांदा हॅट्रिक आणि हा माझा शब्द आहे आणि हा शब्द कधीच खाली पडत नाही.
आज इथे नाशिकच्या मध्य विधानसभेच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या आमदार देवयानीताई फरांदे या तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहे. या निवडणुकीसाठी आज इथं 15 नंबर प्रभागात रॅली निघते. त्या रॅलीसाठी आज आम्ही इथं सगळ्यात जमलोय. मी एकच सांगते की तिसऱ्यांदा परत देवयानीताई ह्याच निवडणार आहेत असा मी शब्द देते.
सभेचे मध्य विभागामध्ये देवयानीताई ह्या उभ्या आहेत आणि 15 क्रमांकामध्ये आज फेरी आहे, तर त्याच निवडून येतील आणि त्यांना आपण बहुमताने निवडून देऊन मंत्रिपदासाठी त्यांना पुढे नेणे हे आपलं कर्तव्य आहे आणि सगळ्यांनी मतदान करणे हे गरजेचं आहे आणि मॅडमला, फरांदे मॅडमला निवडून देणे हे आपलं तिसऱ्यांदा.
आज प्रभाग क्रमांक 15मध्ये Nashik प्रियाच्या लोकप्रिय आमदार देवयानीताई फरांदे या आज Nashik मध्यच्या उमेदवार आहे आणि त्यांच्यासाठी भरघोस अशा मतांनी 20 तारखेला सर्वांनी मतदान करायचं आहे. आज इथून रॅलीची सुरुवात होत आहे. खूप असा चांगला प्रतिसाद रॅलीला आहे. खूप महिला भगिनी बंधू सर्व इथे उपस्थित आहे. सर्व पदाधिकारी, सर्व द्वारका मंडल, सर्व प्रभाग क्रमांक 15 मधले ज्येष्ठ नागरिक सर्वांनी इथे छान असा प्रतिसाद दिलेला आहे.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवड्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.